हॅलो नमस्कार मंडळी, एका नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मला माहिती आहे की मी खूप दिवसानंतर आज व्हिडिओ शूट करायला लागले आणि त्याचं कारण पण तसंच आहे, कारण की आजचा दिवस खूप स्पेशल आहे माझ्यासाठी आणि अशा मिक्स फिलिंग आहेत, म्हणजे हॅप्पी पण वाटतंय, सॅड पण वाटतंय, टेन्शन पण आलंय, म्हणजे सगळंच काय <laughs> एकदम होतंय असं म्हणू शकताय. तर आज काय आहे ते सांगते. आज सात तारीख आहे, सात जुलै सात सात दोन हजार पंचवीस आणि सात सात दोन हजार वीसला रियांशचा जन्म झालेला, त्यामुळे रियांशचा आज बड्डे आहे. पहिली तर गोष्ट तो एक हॅपीनेस आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही चाललेलो आहोत डिलिव्हरीसाठी, सेकंड डिलिव्हरीसाठी. आणि म्हणून म्हटलं की एक छोटा का असेना ब्लॉग आपण करूया यूट्यूबचा, म्हणजे जेणेकरून पूर्ण लाईफ टाईमसाठी ही छान आठवण आमच्यासोबत राहील. म्हणून मी आजचा व्हिडिओ शूट करते. इकडं बघा तुम्ही, बॅगा वगैरे भरून तयार आहेत. टोटल तीन बॅग भरलेत मी, ही माहेरी नेण्यासाठी, ही हॉस्पिटलसाठी माझी बॅग आहे, तिसरी बॅग आहे ती बेबीचं साहित्य वगैरे आहे त्याच्यामध्ये. तर असं तीन बॅग मी भरले टोटली आणि सगळा पसारा पसारा झाला आहे. टेन्शन तर आलंय, पण बघू आता काय कसं होतं हे तुमच्यासोबत मी शेअर करेन. आणि पुढचा व्हिडिओ मला माहीत नाही कोण शूट करेल नाही करेल, केलं तर मी थोडं थोडं क्लिप्स त्याच्यामध्ये ॲड करून तुमच्यापर्यंत हा व्लॉग पोहोचवेन आणि एक छान आठवण पण राहील आजच्या दिवसाची. आणि डबल सेलिब्रेशन असणार आमच्याकडे रियांचा बड्डे आणि नवीन बाळाचा जन्म. त्याच्यामुळं माहीत नाही काय होईल, मुलगा होईल मुलगी होईल, जे काय होईल ते हेल्दी असू देत, फक्त डिलिव्हरी व्यवस्थित होऊ दे एवढीच फक्त देवाकडे एक प्रार्थना आहे, बाकी काही नाही. काहीही होऊ देत, आम्ही दोन्हीसाठी प्रिपेअर आहोत, मुलगा होऊ देत मुलगी होऊ देत, माहीत नाही असं काय होते, पण ठीक आहे. आता मी आवरते, पॅकिंग वगैरे सगळं झाले, पहाटे सहालाच उठले, म्हणजे ऑटोमॅटिक जाग आली आहे. आवरून वगैरे घेतलं तर फक्त कपडे वगैरे चेंज करायचे आणि हॉस्पिटलसाठी निघायचं आहे. आठ वाजता बोलवलं आहे, पण नऊ वगैरे होईल आम्हाला, बिना काय खाता पिता बोलवलं आहे आम्हाला. आणि हे प्लॅन सी सेक्शन आहे, कारण माझं पहिलं पण सी सेक्शन आहे, त्यामुळं मग आता काय वाट बघण्यात पॉईंट नाही आहे, त्यामुळं आम्ही मग प्लॅनच केले आजच्या दिवसासाठी. आणि दोघांचं बड्डे से सेम घ्यायचं असं त्याच्या पप्पांची खूप इच्छा होती, त्याच्यामुळं. तर चला आता बघू, होप फॉर the best आणि चांगलं व्हावं जे काही होईल ते, बाकी काही नाही. बघू, लेट्स भेटू आपण जमलं तर नंतर, किंवा मग डिरेक्टली तुम्ही थोडेफार क्लिप्स बघाल, माहिती नाही मला काय पुढं कसं व्हिडिओ असणार आहे. सो चलो let's go for hospital. आणि इथून मी डिरेक्टली माहेरी जाणार आहे हॉस्पिटलमधून, त्याच्यामुळं माहीत नाही तिकडे गेल्यावरती मी व्हिडिओ बनवेन, म्हणजे ॲटलिस्ट शॉर्ट व्हिडिओ तरी तुम्हाला दररोज यायचे, पण ते पण येतील नाही येतील माहीत नाही, कारण एकतर बाळाची जबाबदारी असणार आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे तिकडे गेल्यावर मी अजिबात कम्फर्टेबल नसते व्हिडिओ शूट करण्यासाठी किंवा एडिट व्हॉइस ओव्हरसाठी, तिकडं मला अजिबात कम्फर्टेबल वाटत नाही, त्याच्यामुळं मग करेल नाही करेल माहिती नाही, जे काय असेल ते अपडेट तुमच्यासोबत मी शेअर करेल, काय झालं आहे, डिलिव्हरी कशी झाली, मुलगा झाला, मुलगी झाला, सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेल, पोस्ट टाकेल, तर ते बघा आणि खूप सारं प्रेम द्या. Thank you so much. भेटू. आणि हे एकदा लास्टचं बेबी बम्प बघून घेऊया, कारण आता आयुष्यात परत असं फेज, ही फेज, हा दिवस हे कधीच नसणार आहे. तयार झालोय, ड्रेस घातलाय नॉर्मल फक्त, बाकी काहीच नाही केलेलं. सो चलो let's go for hospital.
आणि परत मग ह्यांच्यासोबत पण थोडेफार फोटोज काढले आम्ही बेबी बम्पसोबत, कारण जसं की मी म्हटलं ह्या गोड आठवणी, हे दिवस, हे क्षण परत आयुष्यात कधीच नसणार आहेत, त्यामुळे हे साठवून तर ठेवलेच पाहिजेत. आणि जसं की मी स्टार्टिंगपासून म्हटलं, मला खूप नाराज वाटत होतं, माहिती नाही का. मग त्यांनी थोडंफार मला बूस्ट केलं, खूप छान छान गोष्टी सांगितल्या आणि खूप मोटिवेशन दिलं. जाताना मग स्वामींच्या पाया पडलो, देवांच्या पाया पडलो, सगळ्या घरातल्या चिले महाराजांचा आशीर्वाद घेतला आणि मग फायनली डिलिव्हरीसाठी जायचं, सगळी ऑल तयारी झाली.
आणि
हा दिवस, हे क्षण खूप वेगळे असतात, त्यामुळे मला या दिवसाचा एक व्हिडिओ हवा होता, जेणेकरून आयुष्यात पुढं जाऊन जेव्हा केव्हा आम्ही हा व्हिडिओ बघू तेव्हा या आठवणी जशाच्या तशा आमच्यासमोर ताज्या व्हाव्यात. आपण पण देवाचं दर्शन घेतलं.
आणि
असं म्हणतोय की सेकंड डिलिव्हरी आहे त्यामुळे थोडंसं गोष्टी इझी असतील, पण खरं सांगते असं काहीच नसतं. पहिल्या वेळी उलट आपल्याला काहीच माहीत नसतं, सगळ्या गोष्टी अननोन असतात, त्यामुळे जे काय होईल ते गो विथ फ्लो जात असतो आपण. पण सेकंड टाईम तर आपल्याला सगळं माहिती असते आणि ते सगळं माहिती असून आता हे हे घडणार आहे ह्या गोष्टी सगळ्या माहिती असल्यामुळंच उलट जास्त टेन्शन येतं असं मला तरी वाटते. आणि रियांचा आज पाचवा वाढदिवस होता. काल रात्रीच आम्ही तसं तर केक कटिंग सेलिब्रेशन वगैरे केले, पण ॲक्च्युली तो दिवस आजचा असल्यामुळं आज सकाळी उठल्यानंतर औक्षण केलं, हॉस्पिटलमध्ये जायच्या अगोदर त्याला रेडी केलं आणि मग त्याचं औक्षण करून घेतलं मी, मम्मीनी, आणि आमच्या जुन्या घरी जाऊन औक्षण केलं. आणि सेकंड डिलिव्हरीच्या वेळी आपल्याला अजून एक चॅलेंज फेस करायला लागते, ते म्हणजे आपल्या पहिल्या बाळाला घरी सोडून आपण ऑपरेशनसाठी किंवा डिलिव्हरीसाठी हॉस्पिटलमध्ये जाणं, त्याच्यापासून लांब राहणं आणि डिलिव्हरीच्या नंतर पण, तर त्या सगळ्या गोष्टी खूप डिफिकल्ट असतात. त्याच्यामुळं त्या टॅकल करणं खूप म्हणजे खूप अवघड असते. डोळ्यात माझ्या पाणी आलेलं, पण ते न दाखवता आम्ही जायचं असं ठरवलं. सासूबाईंचं, सासरेबुवांचं दर्शन घेतलं आणि मग आम्ही हॉस्पिटलसाठी निघालो.
आणि
याच्या पुढचं सगळं शूटिंग थोडंफार थोडंफार उभ्या फॉर्मॅटमध्ये केलेलं आहे, जसं की तुम्ही मिनी व्लॉगमध्ये हे सगळं बघितलंच असणार आहे. पण एक पूर्ण व्लॉग एकत्र राहावा असं माझी खूप इच्छा होती, त्यामुळे मी हा एकत्र सगळं जोडून एक क्लिप जोडून सगळ्या एकत्र एक व्हिडिओ बनवला आहे. आणि प्रतिभा मॅटर्निटी हॉस्पिटलला माझी ट्रीटमेंट होती आणि डिलिव्हरी पण तिथंच होणार होती. आई बाबा पण माझ्या आलेले डिलिव्हरीसाठी आणि रियांश त्यांच्या गाडीतूनच पुढं आलेला. आणि फायनली मी आज जाते ऑपरेशनसाठी, चेहऱ्यावर स्माईल करत करत, पण मनात खूप टेन्शन आलेलं.
आणि पूर्ण
प्रेग्नन्सीच्या नऊ महिन्यामध्ये माझा बी पी लो राहायचा आणि आत्ता ह्या क्षणी माझा बी पी हाय झालेला. तर त्या डॉक्टरांनी मला काम केलं आणि बेबीला बाहेर देण्याच्या अगोदरच ह्यांना माहीत झालेलं होतं की मला मुलगा झाला आहे आणि ह्यांचं कॉल करणं वगैरे सगळीकडे चालू होतं, सगळ्यांना सांगणं, इन्फॉर्मेशन देणं की डिलिव्हरी झाली व्यवस्थित, मुलगा झाला वगैरे. आणि मग बाळाला बाहेर दिलं.
आमच्या
मम्मींनी म्हणजे सासूबाईंनी त्याला पहिल्यांदा हातात घेतलं, कारण आमच्या बाळाचे बाबा मेडिकलमध्ये काहीतरी आणण्यासाठी गेलेले आणि मग आम्ही स्पेशल रूम घेतलेली, तर रूममध्ये बाळाला आणलं, तर त्याला दूध वगैरे दिलं, फॉर्म्युला मिल्क. आणि आता अभि काका आलेले त्याच दिवशी, तर त्यांनी बाळाला कसं रॅप करायचं, काय करायचं वगैरे एवढं छान पद्धतीनं दाखवलं. आणि हे असं रियांशला बेबीला फर्स्ट टाईम घेतलेलं बघून मला खूप छान वाटत होतं. मी साईडलाच बेडवरती होते आणि मला भूल वगैरे असं काहीच चढलेलं नव्हतं आणि हे मुमेंट बघून मला खरंच खूप छान वाटत होतं. खरं म्हणजे सेकंड डिलिव्हरीसाठी किंवा सेकंड चान्स घेण्यासाठी मी तयारच नव्हते, पण आता ही मुमेंट बघितल्यानंतर खरंच खूप समाधान वाटतंय. हाताला खूप सूज आलेली, कारण I V वगैरे आऊट गेलेली, तर हे सगळ्या गोष्टी चालूच राहतात आणि हे हॉस्पिटलमधले पाच दिवस काढणं खरंच खूप जास्त कठीण असते. आणि ॲक्च्युली आज आमचा होता डिस्चार्ज. डिस्चार्जच्या दिवशी ही सगळीजणं आलेली आणि अभिजित दादा इतकं मस्त बेबीला हँडल करतात, त्यांना पण एक अडीच महिन्यांची मुलगी आहे आणि त्यामुळं आत्ता जस्ट एक्सपिरियन्स त्यांना मिळालेला आहे की बेबीला कसं हँडल करायचं, त्यामुळे खूप छान केअर घेतात ते.
आणि
दीपा वगैरे सगळीच फॅमिली मेंबर आलेले, तर खूप छान वाटत होतं आणि त्यात घरी जाणार म्हणून अजून जास्त आनंद वाटत होता.
आणि
आम्ही सगळेजण रेडी होऊन वगैरे बसलेलो आणि डिस्चार्जची प्रोसेस कंप्लीट होण्याची वाट बघत होतो, केव्हा एकदा सांगतात जावं म्हणून आणि आम्ही केव्हा एकदा इथून बाहेर पडते असं मला तरी झालेलं. सी सेक्शन नंतर आपल्या पायावरती दोन दिवसानंतर पुन्हा उभं राहणं म्हणजे असं वाटतं की देव आठवतोय अक्षरशः, एवढं जास्त पेन होत असते आणि आपल्या शरीराचं दोन पार्टमध्ये डिवायडेशन झाले, इतकं जास्त ते वाईट फिलिंग असते आणि खूप जास्त त्रास पेन सहन करावं लागते. आणि ही गोष्ट त्याच लेडीज समजू शकतात ज्यांचं सी सेक्शन झाले, ज्या ह्या फेजमधून गेल्यात. आणि नॉर्मल डिलिव्हरीमध्ये सुद्धा तेवढंच पेन असते, म्हणजे बाळाला जन्म देणं ही कुठल्याच वेनं सोपी गोष्ट नाही आहे, मग ते सी सेक्शन असो किंवा नॉर्मल डिलिव्हरी असो. पण हे दृश्य बघितल्यानंतर खरोखर सगळ्या आयांना जगातल्या समाधान वाटते. आणि आम्ही हॉस्पिटलमधून मग माझ्या घरी म्हणजे माहेरी आलेलो. हो, सासूबाई सोडायला आलेले आणि माझ्या आई काय हॉस्पिटलमध्ये होतीच माझ्यासोबत पाच दिवस, त्यामुळे आम्ही सगळेजण आता आलेलो. आणि मग इकडं welcome होतं, छोटंसं छानसं असं डेकोरेशन वगैरे मस्त केलेलं बघून खरंच खूप छान वाटलं. आणि ह्याच्या पुढं तो एक व्हिडिओ ॲड करते एक मिनटाचा, तर तो तुम्ही बघा, एन्जॉय करा आणि असंच प्रेम द्या. Thank you so much for watching. Bye.